यश, उद्या बालाजी जाऊया सायकलनं.
बालाजीला जायचं ते पण सायकलने, हे ऐकल्यावर मला वाटलं की बाबा चेष्टा करत आहेत. पण जेव्हा बाबा मला त्यांचे मित्र विठ्ठल काका यांची सायकल आणण्यासाठी घेऊन गेले तेव्हा मला समजलं की हा विषय सिरियस आहे. आता बाबांनी सांगितलंय त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून बसलो आणि चहा पिताना मला समजलं की आपल्याला Tirupati Balaji नाही तर 8 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या रुई गावातील व्यंकटेश बालाजी मंदिरला जायचं आहे. हे ऐकून मला इतका आनंद झाला की सायकलिंग मध्ये मी बाबांना पण मागं टाकलं आणि एकटाच पुढे निघालो. त्यानंतर 20च मिनिटात आम्ही रुई गावात जाऊन पोहोचलो.
बालाजी मंदिर सरळ सरळ काय, चला.
गावकऱ्यांनी दाखवलेल्या वाटेवरून आम्ही मंदिराजवळ येऊन पोहोचलो. जवळच एका घरात सायकल लावली व बाजूची भली मोठी तटबंदी बघत बघत आम्ही मंदिराकडे निघालो. तिथलं प्राचीन मंदिर बघून इतकं प्रसन्न वाटलं की विचारूच नका. मंदिराची देखभाल करणारे सुहास कुलकर्णी यांच्याशी जेव्हा आम्ही गप्पा मारल्या तेव्हा आम्हाला समजलं की या मंदिराची देखभाल करणारी ही त्यांची 15वी पिढी आहे. तसेच त्यांच्याकडे छत्रपती संभाजी महाराज व राजाराम महाराज यांच्या सनदी व मोडी लिपीतील काही कागदपत्रेही आहेत. हेमाडपंथी शैलीतील हे मंदिर जवळपास 800 वर्ष जुनं आहे असं सांगितलं जातं. असंही म्हणतात की कोल्हापूर जिल्ह्यातील हे एकमेव असं प्राचीन बालाजी मंदिर आहे. या मंदिराचा सभामंडप, तेथील खांब, जमिनीवर कोरलेले कासव, चौकटीवरील नक्षीकाम, मुख्य गाभाऱ्यातील बालाजीची मूर्ती या सर्व गोष्टी बघितल्यानंतर हे मंदिर किती प्राचीन आहे याची जाणीव आम्हाला झाली. या मंदिराचा परिसर खूप मोठा व हवेशीर आहे. समोरच विठ्ठल रखुमाईचं मंदिरही आहे. हे सर्व बघून झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी पारावर बसून काही वेळ मंदिरातील प्रसन्न वातावरणाचा अनुभव घेतला.
एवढी वर्ष रुईला येतोय, खरं माहीतच नव्हतं एवढं जुनं मंदिर आहे. भारी वाटलं आज.
आता इथून पुढे तुम्ही रुई गावात येणार असाल तर या प्राचीन मंदिराला एक वेळ नक्की भेट द्या. बाकी या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.